डॉलर शेडनेट तुम्हाला उपलब्ध करून देते विविध प्रकारच्या आणि दर्जेदार शेडनेट क्लॉथ, जी शेती, उद्यानविद्या आणि इतर उद्योगांसाठी उपयुक्त आहेत.
डॉलर शेडनेट क्लॉथ प्रकार अँटी युव्ही शेडनेट.
पिकांना हानिकारक किरणांपासून संरक्षण, टिकाऊ आणि दीर्घकाल टिकणारे. Green shade net.
भाजीपाला, फळं आणि फुलांची लागवड करण्यासाठी आदर्श. उष्णतेचं योग्य नियंत्रण. Black shade net.
तापमान कमी करण्यासाठी आणि सावलीसाठी वापरले जाते. घरगुती आणि औद्योगिक वापरासाठी उपयुक्त. White shade net.
प्रकाश प्रतिबिंबित करण्यासाठी आणि तापमान स्थिर ठेवण्यासाठी रोपवाटिका आणि फुलांच्या शेतीसाठी आदर्श. Multicolour shade net.
सुंदर आणि आकर्षक रंगसंगतीसह नर्सरी आणि डेकोरेटिव्ह हाऊससाठी वापरले जाते. पन्नास टक्के ते नव्वद टक्के शेडिंग नेट.
वेगवेगळ्या गरजांनुसार शेडिंगची पातळी निवडा, विविध पिकांसाठी योग्य. Agriculture shade net.
पिकांचं उत्पादन वाढवण्यासाठी आणि नुकसान टाळण्यासाठी खास तयार. भाजीपाला, फळं आणि मसाल्याच्या पिकांसाठी उपयुक्त. Construction shade net.
बांधकाम साईटसाठी मजबूत संरक्षण, धूळ आणि उष्णतेपासून संरक्षण. स्कॅफोल्डिंग शेडनेट.
सुरक्षा उद्देशांसाठी वापरले जाते. टिकाऊ आणि वजनाने हलके. Horticulture shade net.
फळं, फुलं आणि नर्सरीच्या संरक्षणासाठी आदर्श. डॉलर शेडनेट तुमच्या प्रत्येक गरजेसाठी योग्य पर्याय. आमच्या शेडनेटचे प्रकार तुम्हाला शेती, उद्यान आणि औद्योगिक क्षेत्रात उत्कृष्ट परिणाम देण्यासाठी डिझाईन केले आहेत.
संपर्क करा W W W dot Khetinet dot com, नऊ तीन सात दोन पाच तीन शून्य आठ शून्य सहा. डॉलर शेडनेट, गुणवत्तेचं प्रतीक.